सगळ्यात बेकार, सगळ्यात वाईट काय वाटतंय की लोक कुठनं कुठनं पैसा गोळा करून धंदा टाकते ती आणि काहीतरी असली गोष्ट होऊन त्यांचं नुकसान होतं. हे नाही झालं पाहिजे. तर ही शिंगणापूर चौकातनं डावीकडे शिंगणापूरला रोड जातो. पूर्ण रस्ता आत्ता पाण्यात आहे. जवळजवळ माणसं अर्धी बुडली ती. आणि आपले मित्र बघायला यायला लागलीत सगळे. पाऊस कसा पडलाय? हा. हे बघा, इकडे शोरूम बी बऱ्यापैकी शोरूमच्या ह्याच्यापर्यंत पाणी गेलंय. तर पाणी पूर्णपणे भरलंय. पाऊस जरा वसरलाय. आता बघू, पाऊस वसरलाय पण खाली पाणी लय पसरलाय. पण बऱ्यापैकी नुकसान झालेलं आहे. सगळ्यात बेकार, सगळ्यात वाईट काय वाटतंय की लोक कुठनं कुठनं पैसा गोळा करून धंदा टाकते ती आणि काहीतरी असली गोष्ट होऊन त्यांचं नुकसान होतं. हे नाही झालं पाहिजे. आपण आलोय आता मानगंगा नदीच्या तिथं. मानगंगा नदीच्या तिथं बघू शकताय, पूर्ण नदीचं पाणी रस्त्यावरती आलंय. हे बघा, तिकडं सर्कस पण आली होती. सर्कसच्या आतमध्ये पाणी शिरायला लागलंय. हे बघा, सर्कसच्या आतमध्ये पाणी शिरलंय. सगळे सर्कस आवरायचं चालू आहे त्यांचं. पाण्याचा फ्लो बघा, फ्लो. वरनं पाणी जोरात वाहून येतंय. तर इतका पाऊस झालाय, अजून मला वाटतंय 2 दिवस सलग पाऊस आहे का नाही, त्यामुळे लय त्रास होणार आहे अजून. हे बघा, त्याला म्हणायचं पाणी. नाद करते का? आपल्या सातारा जिल्ह्यात सगळ्यात जास्त फ्लो असणारी नदी म्हणजे ही बघा मानगंगा. ह्याचा प्रवाह इतका बेकार आहे ना, एक पाणी थांबत नाही, कंटिन्यू पाणी वाहत असतं इथनं. आणि आता इतका पाऊस पडला की मे महिन्याच्या वेळेस आपण एक व्हिडिओ टाकला होता. त्या व्हिडिओ नंतर आता पहिल्यांदाच एवढं पाणी इथं आलंय. अक्षरशः पुलाला पाणी टाकायला लागले. हे बघू शकताय तुम्ही. आता आपण जाणार आहे वरच्या पुलावर. आपण तुम्हाला शिंगणापूर चौकातलं पाणी दाखवलं, इथलं पाणी दाखवलं. आता वरच्या पुलावर जाऊ आपण, कारण इथं इतकं पाणी आहे, काही वेळानं पुलाला थटल असं एक वाटतंय.
लोक बघायला आली तिथं, कारण एवढं पाणी म्हसवडच्या मानगंगेला सारखं येत नाही, कधीतरी येतं, पण एवढं डेंजर पाणी येतं ते हादरवून टाकतं. तर चला आता आपण वरच्या पुलावर जाऊ आणि तिथं पाणी कसं दिसतंय बघ. चलो अगली डेस्टिनेशन को, आता पुढच्या डेस्टिनेशन वर जाऊ, किती पाणी आहे बघू आपण. लय बिकट अवस्था आहे. पाणी पाहिजे पण पाणी असं नको, पाणी कंटिन्यू पाहिजे. हे कधीतरी एकदम येतंय आणि डायरेक्ट वाहून निघून जाते. डेंजर पाणी आहे. तरी आपलं बरं आहे, आपल्या तालुक्याचं बरं आहे. सोलापूर जिल्ह्यात इतका त्रास झाला आहे, इतका आता व्हिडिओ येते ते एवढं बघायला मिळतंय. अक्षरशः कितीतरी हॉटेल, घरं, दुकानं पाण्याखाली आहेत. हे बघा, हे आता रस्त्यावर बी पाणी आहे चालू झाले. हे नदीचं पाणी आहे बरं का.
गेलाय त्याच्यात.
आला आला.
लेवल कळते का बघा.
नाही लागा, येडाय का लोकांपर्यंत दुसरी दुकान जात.
आता लागा लागा लागा. दुसऱ्या लोकांना मासा डॉक्टर पण काढले सगळे.
होय का?
काढले.
म्हणून सर्कस काढायचं चाललंय म्हणून थांबवलं.
पाणी सोडले की डायरेक्ट पाणी.
बघ की आता कसं आहे.
आता हे बघा, सगळी दुकानं पाण्याखाली चालली ती. दुकानाच्या बेसमेंट मध्ये तर पाणी शिरलंय, पण जी दुकानं जमिनीला लागू नाही ती त्यांच्यात बी पाणी शिरायला लागलंय. हा. वाहतूक डाव्या बाजूनं. हो का, इकडे बघा, इकडे सुद्धा पाणी शिरायला लागले.
इकडं पाणी आलं बघ, इकडं पाणी आलं बघ.
इकडे पाण्याचा काय संबंध बी नव्हता.
मगाशी नव्हतं बघ इथं. तर ही पाणी आहे का नाही? मी मगाशी तो नाही संतोष आलता नाही संतोष पोलिसांची गाडी चालतो ना.
हो का, माणदेशी बँकेत,
हे बघ इथं पाणी घुसलं बघ आता हे.
माणदेशी बँकेच्या गेट अर्ध पाण्यात गेलंय.
हा, हे आता जायला लागलं पाणी.
हे जर गेट उघडलं त्यांनी तर डायरेक्ट खाली पाणी शिरणार.
ह्यांच्या सगळं पाणी गेलं. ती मग ती बाई आहे का नाही तिथली बाई.
आता इकडं पाणी यायचा काय संबंध नव्हता बघा. बघा, ह्यांच्या बी दुकानात पाणी चाललंय सगळे.
तर हे माणगंगा, <laughs> तर हे माणगंगा नदीचा सगळ्यात मेन पूल. इथनं रोड जातो डायरेक्ट सातारला. आणि हे डावी बाजू सगळ्यात बेकार फ्लो बघा, फ्लो.
गिअर पुढे पुढे घे जरा, जरा पुढे घे.
थांबा. तर ह्यो साताऱ्याला जाणारा रस्ता आहे म्हसवडपासनं, पण सोलापूर सातारा रोड आहे. आणि ह्यो हायवे वरती जो मेन पूल आहे, त्या मेन पुलाच्या खाली पाण्याचा प्रवाह बघू शकताय तुम्ही. एवढं पाणी इथं साठलंय, बघायला यायला लागली ती माणसं. म्हणा एकदा हा. पाणी कसं आलंय?
पाणी दगावणी पाणी.
आठवना त्याला.